तर स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा वापर का? भाजपाच्या जनता दरबारावर रोहिणी खडसे यांनी आरोप केलाय. एकाच छताखाली प्रश्न सुटेल तर पोटात का दुखतं, असं रोहिणी खडसेंच्या आरोपांवर मंगलप्रभात लोढा यांनी प्रत्युत्तर दिलंय. रोहिणी खडसे यांनी काय म्हटले पाहूयात. भाजपाचा पक्ष कार्यालयामध्ये जनता दरबार घेतला जातोय. पक्ष कार्यालयामध्ये कोण येतं तर त्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यामुळे हा जनता दरबार नसून कार्यकर्ता दरबार आहे, अशी टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. या दरबारामध्ये सर्रासपणे सरकारी अधिकारी वापरले जात आहेत असं सुद्धा म्हटलंय. स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा वापर कशाला करता असा आरोपही केलाय. मंत्रालय ठेवता तरी कशाला, त्याला कुलूप लावा, अशी खरमरीत टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. तर याला मंगलप्रभात लोढा यांनी एक्स पोस्ट करत उत्तर दिलंय. एकाच छताखाली प्रश्न सुटले तर मविआ नेत्यांच्या पोटात का दुखतं, असं मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलंय. अवास्तव राजकारणापेक्षा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्या असंही टोला लगावलाय. आम्ही घरी बसून उंटावरून शेळ्या हाकत नाही असंही म्हटलंय.